मनस्वी.
मनस्वी, तू का नव्हती बारशाला?
होते की.
मला कशी नाही दिसली? मला कशी नाही दिसली?
नाही, तो दिसला.
आली नवीन घरात.
नवीन घरी आलोय.
हा.
आता काय, आता कळालं तिला.
आजी आली होय.
राम राम मंडळी, कसं आहे? बरं आहे ना? म्हणत असाल असं काय चाललंय आज? अहो आज विशेष काय झालं सांगतो तुम्हाला. गाडी दाजी गाडी घेऊन आला, ऋतूला न्यायला. हिंदवी येणार होती ना आज, आणि गाडीच बंद पडली आमच्या घरी आल्यावर. मग घरी आल्यानंतर काय करायचं, कसं जायचं? मग काय केलं, त्याची गाडी बांधली. त्यांना गाडी लागणार होती उद्या वास्तुक शांतीला, त्यामुळे गाडी बांधली आणि गाडी घेऊन गेलो. लागला चढ. चढ लागल्यावर काय करायचं, माझ्या गाडी पूर्ण प्रेशर यायला लागलं. मग दाजीला म्हणलं तू खाली उतर आणि गाडी ढकलत ढकलत वर ये. मग त्याने तसं केलं आणि गाडी वर आणली. चढ संपल्यानंतर मग आम्ही परत पुढच्या दिशेने जायला सुरुवात केली. आरामशीर जायला हळूहळू स्पीड वाढवायला सुरुवात केली. मग काय बघा दाजी कसा बसलाय ते, निवांत बसलाय, त्याला काय टेन्शन नाही, काय नाही. कासरा गाडीला बांधलेला, सगळं प्रेशर तर माझ्याच गाडी होतं, त्यामुळे त्याला काय टेन्शन नव्हतं. मग पुढे गेल्यानंतर मोकळा रस्ता लागला आम्हाला. रस्ता मोकळा लागला म्हटल्यावर ट्रॅफिकचं वगैरे काय टेन्शन नव्हतं आम्हाला. म्हटलं गाडीचं थोडंसं स्पीड वाढवावं वाढवावं पण पुढे जाऊन बघतो जर काय दुसरा अडथळा तर येणारच होता. पुन्हा एकदा कसरत चालू झाली आमची. रस्त्याचं फक्त काम चालू आहे
होय, हळू.
आणि आता पुन्हा एकदा गाडी पुढेच जात नाहीये. आता मागच्या गाडीचा सगळा लोड पुढे येतोय. आता खरा पिक्चर होणार आहे या खडीत.
हळू घे. हो हो हो.
आणि त्यातून पण आपण बाहेर आलेलो आहे.
हळू ये.
चला, जो महत्वाचा अडथळा होता तो आपण पूर्ण केलाय. आता काही टेन्शन नाही पुढे जाताना. मध्ये खडी होती, आता काही टेन्शन नाही. आणि फायनली आम्ही पोचलोय आता मामाच्या गावात. हे बघा, गाडी बांधून आणली आज. खूप अथक प्रयस परिश्रम केले आज आम्ही. काय एक्सपिरियन्स होता तुझा आजचा?
<laughs> काय नाही हो, फाटली आमची.
हा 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 पहिल्यांदा कधी अनुभव घेतलेला का?
नाही नाही, पहिल्यांदा.
पहिल्यांदा अनुभव घेतला आणि सगळ्यांनी हा अनुभव घेतला पाहिजे आठवणीने. चला आता मामाच्या गावी पोचलोय आता. आता पुढची तयारी बघूया, चहा पाणी करायला, नाश्ता वगैरे काहीतरी घेऊया.
चहा पाणी करायला.
चला.
तिथे काम चालू आहे त्याचं, आता गाडी सोडवायचं. आणि गाडी शेवटी आमच्या मामाच्या गावी गाडी आलेली आहे. आता मामा इथून दुरुस्त करेल, कारण की आता जी वास्तुशांती आहे उद्या, त्यामुळे गाडी लागणार आहे. काम किरकोळ असेल काहीतरी, त्यामुळे गाडी बंद पडत होती. आता ते काम करेल मामा आणि उद्यासाठी जी गाडी लागेल ना त्यासाठी आता ती गाडी तयार होईल. आणि इथे आले आले जे आपले फॅन्स होते आपल्या सोबत आलेले बारशासाठी, ते फॅन्स आपल्यासोबत आता इथे आलेत. काय अनुभव होता बारशाचा?
चांगला होता.
चांगला होता. तुझा कसा अनुभव होता? व्हिडिओ बघितला का?
हो.
कसा वाटला?
छान.
छान वाटला ना? चालतंय. तुझं नाव काय?
मनस्वी.
मनस्वी, तू का नव्हती बारशाला?
होती की.
मला कशी नाही दिसली? मला कशी नाही दिसली?
नाही, तूच दिसला नाही.
जेवली का तू त्या दिवशी? काय होतं जेवायला?
अरे.
उठलाय का?
उठलाय की.
ब्रेक नव्हता दाबत, गाडीची वळतच नव्हती.
बयन दाबत होता तो.
बघितलं की मी पण म्हणून तर ती माघारी
पकड पाहिजे होय. गाळण हरवली आता. काय करायचं आता मग?
आता चहा प्यायची, काय करायचं?
कोणा तिथे गाळण काय काय करा
चांगला केक आणायचा होता कोरगावमधून तर आणला नाही.
केक कशाला?
वेलकमला केक आणायचं नाही, सगळंच राहील.
हा राहायचं म्हणजे आम्हाला पण खायचं. आम्हाला बी
मी तर म्हणलं उलट चांगला केक भेटत कशाचं काय, आज बापूचा पण बड्डे.
काहीतरी खायला आला का? भूक लागलं.
हा का आणायचं काय मी कसं कसं आणणार?
कसं काय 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 काय?
चालत कसं आणणार मी?
चाल बस.
मी मी बसली की गाडी बंदच.
ही ही पण होते गाडी बसली बंद पडली गाडी तीन चार वेळा. मग आता काय करायचं? मग एकदाच बंद पडली ती आणि हवाच लावली तिला.
येताना जाऊ पडली होय.
हा येताना घरापाशी गेल्यावर चाल घरापर्यंत गेली व्यवस्थित.
किती बाजार आणलाय.
चल ऋषी तिकडं.
कुठं?
घरी बघून ये.
आता गाडी कशी नेणार?
चालत जातो, गाडी कशाला पाहिजे आता? परत बांधायला होते का आम्हाला?
अजून कसरत करा.
उद्या या नवीन घराची वास्तुशांती आहे. मामाचं नवीन घर, उद्या वास्तुशांती आहे. सगळे मंडप बांधायचे वगैरे सगळं नियोजन चालू होतं. आणि मी दाजीबर आलो. काय काम होतं मला पण माहित नाही, पण मी आलो त्याच्याबरोबर. बघू आता काय करायचे ते आम्हाला आज जाऊन. काय करायचे?
एक सामान देतो वर.
हे बाथरूम केलंय, इथं रूम केली आहे, आजीसाठी रूम केली आहे, इथं किचन केलंय. हो हो, बाहेरचा एक्सपिरियन्स बघूया कसा आहे ते इथे. तर मी बाहेर जातोय. घराच्या मागचा नेचर बघा, सुंदर असं केलेलं आहे, बांधकाम पण चांगलं केलंय. कडी लावतो. आता नक्की काय करायचे तेच मला माहित नाही. आम्ही कशासाठी इथं आलोय ते त्यालाच माहिती कशासाठी आलोय ते. थोडंसं राहिले का काम?
हम्म.
आणि ज्याची सगळेजण वाट बघत होते, हिंदवीचं आगमन झालेलं आहे. आता सगळेजण आता मग गाडीतनं सगळे उतरले. मला आधी वाटलं हिंदवी पुढे बसलेली काय, पण नाही, दाजीने तिला पुढे घेतलेलं, उतरण्याच्या आधी पुढे घेतलेलं. का घेतलेलं मला पण माहित नाही, पण वारं भरपूर सुटलेलं, पावसाचं वातावरण झालेलं, पाऊस आला नाही ते बरं झालं. आणि आता तिचं आगमन घरात होणार आहे.
हिंदवी सोबत आता ठेवलं स्वराजला. बघू आता ते काय करतायत ते.
मोबाईल का मामी?
हे बघा फॅनच्या मागे.
तुझ्याच मोबाईल मध्ये काढणार.
झालं पार
आले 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 आले, थांब बाबू थांब,
आ काय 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 पकड पकड पकड.
थांब, इकडे बघ, इकडे.
सरळ फोटो काढायचे आपल्याला, फोटो काढायचे आपल्याला.
ए स्वराज, पांडाकडे बघतय.
पांडा नाही भिंडा नाही.
इकडे बघ. हात धरा, हात धरा, चला हात धरा, हात धर स्वराज दीदीचा. ए स्वराज,
हा बघ हिंदवी. वरण जर वरण कॅमेरा कटाळे आता.
ए इकडे बघ, इकडे बघ बाबू.
आता बरं खेळायला लागलाय. <laughs> दिदी आली की खेळायला लागला काय?
कालचा दिवस मस्त वेग गेला. काल हिंदवीचं आगमन झालं, स्वराज तर आधीपासूनच होता, त्यामुळे खूप दंगा चालू होता. आणि आज आहे वास्तुक शांती, खूप खूप मज्जा येणार आहे आज. आशा करतो की आज दोघं पण शांत राहतील आणि काही कार्यक्रमात त्रास देणार नाही, तशी आपण आशा करूया.
आणि आता पूजेला सुरुवात झालेली आहे. पूजेला मामा आणि मामी बसलेले आहेत पूजेला. आणि तो जो विधी असतो तो सगळा चालू होता. आणि बघितलं तर सगळं सामान वगैरे पडलेलं आहे ते. आई पण निवांत बसलेली. सगळं पूजेचं सामान तिथं ठेवण्यात आलेलं होतं. आणि श्रीधर काकांपाशी गेलो, काय चाललंय? म्हणले काय नाही, बघतोय मोबाईलमध्ये. मग मी मोबाईलमध्ये बघितलं काय चाललंय की व्हॉट्सअप उघडले, पण काय करतायत ते मलाच दिसलं नाही. त्यामुळे म्हणलं जाऊन दे, चला बाहेर जाऊन बघू काय काय अजून तयारी झाली ते. बाहेर जाऊन बघितलं तर अतिशय मन प्रसन्न झालं. ही रांगोळी जेव्हा मी बघितली तर खूप असं मन प्रसन्न झालं, खूप भारी वाटलं रांगोळी बघितल्यावर.
काय करतोय? अय अरे काय करतोय?
ए कार्तिक, बुट काढ चल.
काय करतोय? रुसलाय काय?
बुट काढ. काय करायचं चल आपण बिस्किट आणू.
चल ये ये की.
काढून जा बूट काढून.
बूट काढ,
बूट काढ, बूट
बूट काढ.
अरे बूट काढ.
कुठं कुठं? <laughs> हे मी काय म्हणतोय, ऐक की, मी काय म्हणतोय, जेवूया का आपण? जेवूया का? कर.
म्हणलं जेवणाची तयारी कुठपर्यंत आली बघावं, तर चाललेली तयारी चाललेली, जेवण बनवत होते ते, चाललेली तयारी चाललेली.
हे लांब नको बाशी भरा पाणी हात नका शिजवून. अर्धे अर्धे कळशे काय
सुनीता तुमच्यासोबत होती ती नाही आली होय? हे जायचं नाही का? तुमच्यासोबत होती ती नाही आली होय?
अर्धे अर्धे कळशी घ्यायला सांगितले.
येईनच कसं मग स्वच्छ पाणी
ए
जाशील वाहून तिकडे.
कार्तिक पवायचं. ए
झालं झालं.
तसं नाही करू कार्तिक, येणार का तू?
आंघोळ्या घालायच्या त्या या.
आबी काका इथं ठेवून घेईल तुला. आबा पण सोडू दे का पाण्यात?
पाण्यात सोडीन तुला. बंधाऱ्यात सोडू का या?
खोलवडीला डायरेक्ट.
चल जा.
इथं पाणीच पाहिजे बरं का बांधाऱ्यात.
डायरेक्ट नॉनस्टॉप खोलवडी.
ती लिंबूच्या आता हे जर नाही की लिंबू फोडून टाकलं. हळू लावा, कोण गेलं?
नाही तर तिथं जायला रस्ता कुठला का मग?
काय
त्या बंधाऱ्यानं जायला लागला असतं.
थांबा, लिंबू कुठे दाखवते? असं दाखवते इकडे.
थांबा, सगळे तुमच्या मागे ना एकट्या वळून टाकायला लागेल मला.
बायका लय नका घेऊ,
लिंबू कशाला?
लिंबू उतरून टाकते ती.
हा हा.
जाऊ नको बाबा, नको कपडे भरते.
नाही बाबा, त्याला पवाय नाही.
कुंकू लावायची ना सगळ्यांनी लावलं का?
ए तू वाहिलीस का ग हळदी कुंकू? तिला मी वाकी ते नाही जाता ग.
आत्या कुंकू लावलं.
अगं तू हळदी कुंकू वाहत, तू हळदी कुंकू वाहत आपल्याला लाव.
नदीवरनं पाणी काय आणायला लागतं?
गंगा येते ना गंगा.
हा.
आपली गंगा आपल्या घरात आली पाहिजे वाहती.
हम्म.
काय बाहेर कसं बाहेरचं काय नसतं, मग आपल्या घरातलं काय मग ब- ते नळाला पाणी मिळते ते पण आहे.
हम्म.
काय ही बाहेरची आपल्या घरात मग गंगा कशी आपल्या घरातली धन दौलत सगळं ती वाहती जाईल.
हम्म. म्हणून नदीवरून आणायला लागतं.
पाण्याने पाण्याने नदी मग कुठलं शेतनं त्या हापशीसनं नाही काढलं का माहिती?
ह्या बघ इकडं आहे,
हा.
मोठी वाड्यातनं
ह्या बघ इकडं आहे.
हा.
ताय बाय
पाणी आणायचं महत्वाचं.
हम्म.
ताय बाय
हा अं, तुम्ही कसे काय का
चला की तू.
या चला नंबर ना सर, एका मागे एक.
चला तुम्ही इथे घेतलं दिलाय का?
सगळ्यांच्या पुढं करायचं.
हा
सैनिक येऊ द्या, थांबा.
चालते ते चालेल.
चालतंय ना कसं घेतलं तर.
हां हां कडे जरा राहा तर राहा तशी घ्यायची काळजी गाडी
कडाव घेतला तरी चालतंय.
ए काकाला बसत असलं तर घे की समजलं अंगात तसं ते काय होतंय, नारळ पडतो याव काय शिवून ना.
खाली. हम्म. तुम्ही घ्या खाली, मग इथे पाणी भरली तुम्ही.
नाही भरलेलं आहे, नाही भरलं.
सोन्या तू कशी घेणार?
अरे अरे, आता सोनीचा घोटाळा.
डोक्यावर घेतलं चालतंय.
अगं भरून एवढं घेतलंय.
बादली आणाय पाहिजे सोनी तू, म्हणजे जरा आली असती.
चला
पाणी हलणार
अर्ध्या कळशात त्यामुळे डायरेक्ट.
चला.
हलणार की पाणी थोडे.
कळशी घ्या कळशी.
चला चला, उतर उतर निघू द्या.
चल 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 चल.
हे बाबा चल की मग राहू इथं.
नाही येणार, चल आपण पवाय जाऊ. पवायला नदीत जायचं, नदीत आ, नंतर येऊ काय, जेवून येऊ माघारी. हम्म तिथनं जेवून येऊ की परत पवायला येऊ आपण इथं नदीवर. हा हम्म खड्ड केले ती.
एवढं घेतलंय की जाय ना पण.
तू काय खात होता मागाशी? मागाशी काय खात होता? मागाशी काय खात होता?
कुरकुरे.
कुरकुर. बघ सगळे किती पुढे गेले, आपण मागं किती आहे अजून. आपण किती माग आहे, सगळे गेले पुढे, आपण मागच आहे अजून. हम्म
अगो बाया रडतीय. आजूची मज्जाच आहे आज. काय झालं?
रडायचं
नाही,
हिंदवी
कुठं आहे कुठं आहे दीदी? मावशी आली का मावशी?
काय कुठं आली नवीन घरात?
ए मावशी आहे म्हणाव. हं.
आजी आली होय? हो.
काय काय
शांत शांत बसायचं आज, शांत बसायचं.
इकडे बसतो की साई.
शांत बसणार का नाही स्वरा? शांत बसणार का नाही आज?
बसणार ना. फोटो काढून जरा शांत बसतो, त्याला कळतो
<laughs> कालवा करायचा
नाही.
<laughs>
हा फोटो काढतो.
कोण आहे? थांबा, खाली वर बघा, वर पाणी टाका की अगोदर, पाणी टाक, पाणी टाक की अगोदर, पाणी टाक थोडं अगोदर.
आत्या आत्याला फक्त सांगायचं.
हा, हळू हळू, बस बस बस, हा
इकडे टाका की.
बस बस, पान सोड, पान सोड, पान. थांबा एक मिनिट, एक मिनिट. बस बस बस.
आई धर तुला.
मामाच्या टाक. अरे इकडे वाटा की.
पान पान सोडा, पान पान हा.
आणि मला दाखव बाई राहते.
मागे किती
ओ, पान तिकडे गेलं, पान तिकडे गेलं.
झाले झाले झाले. सोने
एक एक जावा, एक एक जावा.
हा, ते खाली पोशाख द्या.
खाली या, खाली पोशाख द्या. पोशाख यांचं द्या की आता. सापडले पानं, पोशाख द्या आता.
चला बे, थांबा थांबा थांबा, चला बे.
चौघ उभा राहा की, दोघं चौघ उभं राहा की. आहे आहे सापडले की. पान अगोदर टाका, पान खाली सोडा अगोदर.
मला
कुठे भेटले असतील? हा? कुठे भेटले? तिथनं आणलं होय?
जशी संध्याकाळ झाली तशी गर्दी वाढायला सुरुवात झाली. खूप गर्दी झालेली. आता तुम्हाला थोडी कमी दिसत असेल, पण मगाशी भरपूर गर्दी झाली. म्हटलं आता जेवून घेऊ. जेवून गेल्यानंतर काय कार्यक्रम नसेल, पण मला जसं कळालं की भजन ठेवण्यात आलं होतं, तर जेवण झाल्यानंतर लगेच भजनाला सुरुवात झाली.